Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तारीख 20 ऑगस्ट 2025. 24 वर्षाचा गौतम गायकवाड त्याच्या मित्रांसोबत सिंहगडावर गेला होता. पावसाळ्याचे दिवस आहेत, वर्षाविहार करावा म्हणून सगळे जे त्याचे मित्र आहेत ते साताऱ्यावरनं पुण्यात आले होते आणि पुण्यामध्ये सिंहगडावर गेले होते. साधारण संध्याकाळची 4-5ची वेळ होती. सगळ्यांनी फोटो काढले, मजा केली, मस्ती केली, तिथले जे काही खाणं मिळतं ते सुद्धा खाल्लं. फोटो काढल्यानंतर गौतम म्हणाला की मी जरा वॉशरूमला जाऊन येतो, म्हणून त्याचे मित्र म्हणले जा जाऊन ये. त्यानंतर गौतम जो जातो तो पुन्हा येतच नाही. पुढे गौतमचं काय होतं आणि 4 दिवसानंतर गौतम सिंहगडावर नेमका कुठल्या अवस्थेत सापडतो हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घ्यायचं आहे. तर ही कहाणी आहे गौतम गायकवाड या 24 वर्ष तरुणाची. हैदराबादमध्ये तो व्यवसाय करतो, तिथे असतो. मूळचा तो साताऱ्याचा आहे, फलटणचा आहे. साताऱ्यामध्ये त्याचे मित्र आहेत, ते सगळे त्यांनी ठरवलं की पुण्यात जायचं, पुण्यामध्ये सिंहगडावर जर आपण फिरूयात, वर्षाविहार करूयात, म्हणून सगळे मित्रमैत्रिणी पुण्यामध्ये आले होते. 20 तारखेला सिंहगडावर गेले. नेहमीप्रमाणे त्यांनी सगळा sinhagad पाहिला, मजा केली. कल्याण दरवाजाच्या आसपास ते सगळे होते, त्यावेळेस त्यांनी फोटो वगैरे काढले. आणि मग गौतम म्हणाला की तो जरा वॉशरूमला जाऊन येतोय. त्याचे मित्र थोडे डिस्पर्स झाले. त्यानंतर खूप वेळ झाला तरी गौतम काही आला नाही. संध्याकाळची वेळ होती, अंधार पडायला लागला होता. मित्रांनी शोधाशोध सुरू केली पण गौतम काही सापडला नाही. त्याची चप्पल एका ठिकाणी दिसली आणि मग त्याच्या मित्रांना अशी शंका आली की कल्याण दरवाजा आहे, तिथल्या कड्यावरनं तो दरीत कोसळला की काय. मग त्याच्या मित्रमैत्रिणींनी पोलिसांना फोन केले, तिथल्या सुरक्षा रक्षकांना फोन केले, तिथल्या लोकांना सांगितलं. त्यानंतर मग पोलिसांनी तिथले जे सुरक्षा रक्षक आहेत, इतर जे गिर्यारोहक आहेत ते सगळे आले. त्यांनी शोध मोहीम सुरू केली. कल्याण दरवाजाच्या आसपासच्या दऱ्यांमध्ये त्याला शोधायचा प्रयत्न केला. अंधार पडल्यामुळे शोध मोहीम थांबवावी लागली. परत 21 तारखेला ही शोध मोहीम सुरू केली. अशी ही सगळी शोध मोहीम 4 दिवस सुरू होती. गौतमचा काही पत्ता लागत नव्हता. तो खरंच गेला, त्याला कोणी मारलं, त्याचं काय झालं, त्याची चप्पल मात्र दिसली होती, त्याचं नेमकं काय झालं हे काही कळायला मार्ग नव्हतं. याच दरम्यान एक CCTV सुद्धा व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये एक तरुण सिंहगडाच्या पायथ्याशी लपून पळून जातोय, लांब लांब जातोय असं बघितलं जात होतं, असं दिसत होतं CCTV. त्यामुळे एक शंका येत होती की हा खरंच तिथनं कड्यावरनं पडलाय की कुठे तो लपून गेलाय का पळून गेलाय, याच्याबाबत काही मिळत नव्हतं. आणि Pune ग्रामीण पोलीस या सगळ्याचा छडा लावायचा प्रयत्न करत होते. सुगावा काही लागत नव्हता, पोलिसांचं टेन्शन वाढत होतं. त्याच्या घरच्यांकडे, मित्रांकडे चौकशी केली पण आक्षेपार्ह काही असं माहितीमध्ये आढळलं नाही. अर्थात पैशाची देवाणघेवाण ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण त्या खरंच इतक्या मोठ्या गोष्टीसाठी होतील असं पोलिसांना सुद्धा वाटलं नाही. कुठला क्ल्यू मिळत नव्हता, त्यामुळे पोलीस सुद्धा या सगळ्यामध्ये टेन्शनमध्ये होते. त्याच्या मित्रांकडे चौकशी केली, सगळ्यांकडे चौकशी केली, पण काही त्याचा थांग पत्ता लागायला तयार नव्हता.
4 दिवस जे सगळे गिर्यारोहक आहेत ते दऱ्याखोऱ्यांमध्ये त्याला शोधत होते, कुठे मिळतोय काही बघत होते. पोलीस काही टेक्निकल अनालिसिस करायचा प्रयत्न करत होते, मोबाईल टॉवर्स असतील, CCTV असतील, या सगळ्या माध्यमातून त्याचा काही शोध लागतोय का हे याचा प्रयत्न करत होते. आणि त्यानंतर उजाडते रविवारची संध्याकाळ. अशीच संध्याकाळ झालेली असते, साधारण 6-7ची वेळ असते. तानाजी मालुसरे यांची जी समाधी आहे त्याच्या आसपास काही आवाज येतो, अगदी थोड्या अगदी बारीक आवाज येत असतो. तिथे जे स्थानिक असतात सिंहगडावर जे स्टॉल्स असतात किंवा इतर जाणारी येणारी लोक आहेत, स्थानिक असतात, त्यांना तो आवाज येतो आणि काहीतरी गडबड आहे असं त्यांच्या लक्षात येतं. जेव्हा स्थानिक ते बघतात तेव्हा एक तरुण त्यांना त्या ठिकाणी असलेला पडलेला असल्याचं पाहायला मिळतं. ते स्थानिक पोलिसांना सांगतात, इतर जी यंत्रणा आहे त्यांना कळवतात. त्यानंतर ते तिथे येतात, बघतात तर त्याची तब्येत अत्यंत नाजूक असते, त्याचा आवाजही फुटत नसतो, त्याला बोलताही येत नसतं, त्याची ती जी परिस्थिती असते अगदी गंभीर असते. मग त्याला तिथे ताब्यात घेतलं जातं, वैद्यकीय पथक येतं, ॲम्ब्युलन्स बोलवली जाते, त्याला गडावरनं खाली आणलं जातं आणि त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल केलं जातं. या सगळ्यामध्ये पोलीससुद्धा तिथे पोहोचतात, पोलीससुद्धा गौतमकडे या सगळ्याची चौकशी करायचा प्रयत्न करतात. पण सध्या त्याची तब्येत खराब असल्यामुळे, तो अशक्त असल्यामुळे त्याच्याकडे अधिकची माहिती घेता आली नाही. अर्थात प्राथमिक चौकशी केली, त्याचं नाव वगैरे विचारलं, कोणासोबत आला होता हे विचारलं आणि आता पुढे काय घडले हे विचारायचा प्रयत्न केला. पण सध्या तो रुग्णालयामध्ये आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि यानंतर म्हणजे त्याच्याकडच्या अधिक चौकशीमधनं नेमकं काय घडलं याचा पोलीस आता शोध लावू शकणार आहेत. पोलीस त्याच्याकडे चौकशी करतायत, तो खरंच तिथून पडला होता का, त्याला कोणी ढकललं होतं का, का त्यांनी बनाव रचला होता, अशी सुद्धा एक शंका व्यक्त केली जात होती. काही पैशाची देवाणघेवाण त्याच्यामुळे त्यांनी काही बनाव रचला असेल त्याच्या अपहरणाचा, तसं काही आहे का, तो मिसिंगचा काही बनाव रचलाय का, या अनुषंगाने सुद्धा पोलीस तपास करतायत. पण सध्या त्याची तब्येत बरी नसल्यामुळे आणखी माहिती ही मिळू शकली नाहीये. त्यामुळे 4 दिवस हा तरुण नेमका कुठे होता, तो तिथे तानाजी मालुसरे यांच्या समाधीजवळ कसा सापडला, त्याची तब्येत इतकी हालाकीची कशी झाली, पावसामध्ये तो कसा राहिला, ही सगळे प्रश्न आता जेव्हा त्याच्याकडे पोलीस अधिकची चौकशी करतील त्या सगळ्यामधनं समोर येणार आहे. पण या सगळ्यामुळेच सिंहगड असेल, तिथे येणारे पर्यटक असतील, त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा असेल, या सगळ्यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेले आहे. अर्थात आता पोलीस जेव्हा चौकशी करतील त्याच्या चौकशीमधनं काय बाहेर येतं, तो काय कारण सांगतो, तो नेमका 4 दिवस कुठे होता, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे तुम्ही Mumbai Takला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेट्स मिळतील आणि वेळोवेळी तुम्हाला आम्ही या संदर्भातली माहितीसुद्धा देत राहू. माझं सहकारी स्वराजचं राहुल गायकवाड.